महाराष्ट्र. तर आपला आजचा जो video आहे तो आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत आणि सगळ्यात महत्त्वाचे विषय आज दोन आलेले आहेत. एक विषय आहे की आपल्या ई-केवायसीला सध्या स्थगिती देण्यात आलेली आहे का, म्हणजेच काय तर आपल्याला आत्ता या योजनेच्या अंतर्गत जी ई-केवायसी करायची आहे तर त्या ई-केवायसीला स्थगिती आलेली आहे का, म्हणजे तात्पुरत्या काळासाठी ही जी ई-केवायसी आहे ती थांबवण्यात आलेली आहे का. आणि दुसरा जो प्रश्न आहे तो आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या महिन्यामध्ये म्हणजे या आठवड्यामध्ये मिळणार आहे का. तर या दोन प्रश्नांची उत्तर आज तुम्हाला देणार आहे. बाकी तसे बरेचसे प्रश्न आलेले आहेत, त्याच्यावर नंतर video शेअर करते. पण आता सध्या महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की ई-केवायसीला स्थगिती देण्यात आलेली आहे का. तुम्हाला सगळ्यांना माहिती असणार आहे की, आणि मीही सांगितलेलं आहे, आपल्याला ई-केवायसी जेव्हा करायला सांगितली होती तेव्हा आपल्या ही योजना ज्या विभागाकडून राबवण्यात येते म्हणजेच महिला व Bal Kalyan vibhag, त्या विभागाच्या मंत्री आहेत Aditi Tai tatkare, त्यांच्याकडनं अजून ही अपडेट आलेली नाही. जेव्हा ही अपडेट आली होती ई-केवायसीची तर त्यांच्याकडनंच आली होती की तुम्हाला सर्वांना ई-केवायसी करायची. आणि मी नेहमी बोलते की त्याच या योजनेच्या अंतर्गत अपडेट देत असतात की आपमध्ये करायचं आहे किंवा हप्ता कधी येणार आहे, वितरण कधी होणार आहे, हे सगळं त्यांच्या अकाउंटवरून शेअर केलं जातं. तर तसंच आहे आता सुद्धा, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि जर समजा ई-केवायसी जे आहे त्याला जर स्थगिती आली तर त्यांच्या अकाउंटवरून ते शेअर होईल किंवा Aditi Tai tatkare ह्या शेअर करतील पोस्ट, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणारच आहे की तुमची ई-केवायसी सध्या करायची नाही किंवा स्थगिती देण्यात आलेली आहे. पण आत्ता तरी तुम्हाला सर्वांना ई-केवायसी करायची आहे, त्यामुळे ई-केवायसी करा. पोर्टल चालू आहे, सध्या पोर्टल चालू आहे आणि व्यवस्थित सुरळीत चालू आहे पोर्टल, त्यामुळे तुमची ई-केवायसी झाली नसेल तर लगेच ई-केवायसी करून घ्या. बाकी ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नाही त्याच्यावर मात्र अजून कुठलीही अपडेट आलेली नाही आणि लवकर त्याच्यावर अपडेट येईल असं होऊ शकतं. मी ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक सांगणार आहे की समजा ज्या महिलांकडे पतीचं किंवा वडिलांचं आधार कार्ड नाही आणि त्या विषयावर आपण भरपूर video शेअर केलेले आहेत, तुम्हाला माहिती आहे, सरकारला सुद्धा टॅग करून आपण video शेअर केलेले आहेत. होऊ शकतं की ई-केवायसीला स्थगिती येऊ शकते का, तर कशामुळे माहिती आहे का, तर त्याचं कारण हे आहे की आता या महिलांना डॉक्युमेंट कुठलं द्यायचं, कारण ह्या महिलांची संख्या सुद्धा भरपूर आहे आणि आता त्या महिलांनी कुठलं डॉक्युमेंट द्यायचं ज्यांच्याकडे पतीचं आणि वडिलांचं आधार कार्ड नाही, त्यामुळं थोड्या काळासाठी स्थगिती येऊ शकते, पण अजून तरी आलेली नाही. आणि आली स्थगिती तर चांगलंच आहे ना की तुम्हाला, कारण त्यांना आता काय अपडेट, त्यांना कुठलं डॉक्युमेंट तुम्हाला द्यायला सांगायचं तर ते त्यांच्या लक्षात जर येत नसेल तर त्याच्यामुळे बहुतेक स्थगिती येऊ शकते थोड्या काळासाठी आणि नंतर परत पोर्टलवरती सगळी प्रोसिजर करून परत आपल्याला ई-केवायसी करायला सांगतील. पण एक लक्षात घ्या, आता सध्या तरी अशी कुठलीही बातमी आलेली नाही सरकारकडून. ज्या वेळेस सरकारकडून कुठली माहिती येईल, Aditi Tai tatkare यांच्याकडनं माहिती येईल, त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. जर अपडेट आली तर मी लगेच तुम्हाला सांगणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला सध्या e-KYC करायची आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, e-KYC करून घ्या, पोर्टल चालू आहे. तर हे झालं e-KYC संदर्भात. आता पुढचा जो मुद्दा आहे की याच महिन्यामध्ये ऑक्टोबरचा हप्ता येणार आहे का, तर मी तुम्हाला काल परवाच एक video शेअर केला की सध्या तरी ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात कुठलीही अपडेट आलेली नाही. ज्यावेळेस ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात अपडेट येईल तेव्हा मी नक्कीच तुम्हाला सांगणार आहे, कारण या ऑक्टोबरच्या हप्त्यासंदर्भात अगोदर JR येईल, त्यानंतर महिला बाल कल्याण विभागाकडून माहिती येईल, त्यानंतर आपल्याला वितरण होतं. आणि समजा ऑक्टोबर महिन्यामध्ये जर वितरण झालं तर चांगलंच आहे ना तुमच्यासाठी पण, बरोबर ना. जसं तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी पाहिजे होती तर ह्याच महिन्यात जर ती तुम्हाला मिळाली तर चांगलंच आहे, पण अजून तरी अपडेट आलेली नाही, त्यामुळे कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. सर्वांनी e-KYC करून घ्या आणि लाडकी_बहीण योजनेच्या अंतर्गत तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटद्वारे तुम्हाला मी उत्तरांचा video लवकरच शेअर करते. तर सध्या तुम्हाला हा आपला video आजचा आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला शेअर करू शकता, लाईक करू शकता, हाईप करू शकता आणि सबस्क्राईब सुद्धा करू शकता. का करायचं, कारण ह्याला एकही रुपया लागत नाही. तर चला तर मग परत भेटू तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.